हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या बुधवार 5 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. आपल्या सर्वांची आवडती, आरुषची आवडती, आरुषला आवडणारी असलेली म्हणजेच चेटकीण पर्णिका ही परत आलीये. चक्क मुंबईमध्ये आलीये, आरुषच्या कॉलेजमध्ये सुद्धा आलीये. मग आता ही चेटकीण पर्णिका आरुष बरोबर काय करणार? तर आरुषला तिचे भास व्हायला लागलेत. ती आरुषच्या आजूबाजूला फिरायला लागलीये आणि आरुषला त्याचा मागचा जन्म सुद्धा आठवलाय की मागच्या जन्मामध्ये पर्णिका आणि त्याचं लग्न होत होतं. आभा तेथे पोहोचली आणि तिने हे लग्न थांबवलं. मग पर्णिका चेटकीने हे त्याला समजलं, तिची धिंड काढण्यात आली आणि ही सगळी गोष्ट त्याने आभाला सुद्धा सांगितलीये. पण आपल्याला हे सगळं कसं माहीत हेच त्याला कळत नाहीये. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आरुष त्याच्या कॉलेजमध्ये असतो, सगळ्यांचा क्लास घेत असतो आणि एक कविता त्यांना शिकवत असतो. ही कविता प्रेम कविता असते. प्रेम म्हणजे नेमकं काय असतं, प्रेमाची भावना नक्की काय असते? आजच्या काळात खरं प्रेम मिळणं हे खूप अवघड आहे आणि जे तुम्हाला मिळालंय ते जपून ठेवा असं तो सर्वांना सांगत असतो. आणि आरुषची शिकवण्याची पद्धत, प्रेम सांगण्याची पद्धत संपूर्ण मुलींना खूप आवडते. सगळ्या मुली त्याच्याकडेच एकटक पाहत असतात, त्याच्यावर फिदा झालेल्या असतात. तर आभा ही सुद्धा त्याच्या क्लासरूमच्या बाहेर उभी राहून त्याची ही प्रेम कविता ऐकत असते, त्याचं एक्सप्लेनेशन ऐकत असते आणि ती सुद्धा त्याच्यावर फिदा असते, खूप खुश असते. पण आरुषला मात्र अजून कोणावरही प्रेम नसतं, तो फक्त प्रेमाची भावना सगळ्यांना समजावून सांगत असतो. तर इकडे विद्याधर आणि आसावरी हे दोघेही गावाकडे येत असतात, परंतु विद्याधर खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला भीती वाटत असते की पर्णिका चेटकीण ही परत येईल की काय, ती आरुषच्या आयुष्यात परत येणार का, त्यामुळे तो खूप अस्वस्थ असतो. पण आसावरी मात्र टेन्शनमध्ये नसते, तिला याबद्दल काहीच माहीत नसतं. गावात किती खड्डे, चंद्रापेक्षा जास्त खड्डे अशीच तिची बडबड सुरू असते. त्यामुळे विद्याधर चिडतो. तर इकडे सगळेजण खूप खुश असतात. आरुषची शिकवण्याची पद्धत सर्वांनाच आवडलेली असते. आरुषचा क्लास संपतो, तेवढ्यात विद्याधर आभाला कॉल करतो आणि विचारतो, आरुष बराय का? काल त्याला जे भास होत होते ते थांबलेत का? आभा सांगते, हो काका, आता तो बराय, तुम्ही त्याची काळजी करू नका. विद्याधर म्हणतो, मी घर आणि आरुषला तुझ्यावर सोडून गेलोय, तू त्याची काळजी घे. आभा हो म्हणते आणि ती आरुषकडे पाहते आणि खूप खुश होते. इकडे विद्याधर आणि आसावरी या दोघांचीही गाडी सोनतळीला पोहोचते आणि तेथे उतरल्यानंतर विद्याधर हा सगळ्या गावकऱ्यांकडे पाहत असतो, पण तेथे पर्णिकाची आई म्हातारी चेटकीण सुद्धा असते आणि तिला समजतं की विद्याधर वालावलकर आलाय. त्यानंतर विद्याधर आसावरीला म्हणतो, आपले मास्क काढ.
पण आसावरी त्यासाठी नकार देते. किती छान गाव आहे, येथे कोणता रोगराई नाहीये, मी मास्क नाही घालणार असं ती म्हणते. मला गुदमरल्यासारखं होतं. विद्याधर चिडून म्हणतो, तू एक शब्द ऐकलीस तर शपथ, तुला म्हटलं होतं ना ते गपचूप करायचं. आसावरी त्याला मास्क देते. हे दोघेही मास्क घालतात आणि मंदिराकडे जायला निघतात. पर्णिकाची आई त्या दोघांना पाहते आणि म्हणते, विद्याधर तू आरुषला येथे येऊ दिलं नाही ना, पण आता मी तुझी सीडी बनवून त्या आरुषपर्यंत नक्की पोहोचणार, ते तू पाहत राहा. आणि ती या दोघांचा पाठलाग करू लागते. इकडे आरुष लायब्ररीमध्ये जात असतो. तेवढ्यात त्याच्या क्लासच्या मुली त्याला तेथे थांबवतात आणि त्याचं खूप कौतुक करतात की आरुष सर तुम्ही किती छान शिकवतात, प्रेमाचा अर्थ तुम्ही आम्हाला छान समजावून सांगितला. आणि या सगळ्या मुली त्याच्याशी फ्लर्ट करू लागतात आणि त्याच्यावर फिदा झालेल्या असतात. त्या आरुषला विचारतात, आरुष सर तुमचं कोणावर प्रेम आहे का, कोण आहे ती लकी गर्ल, सांगा आम्हाला. आरुष म्हणतो, नो पर्सनल क्वेश्चन. पण या मुली त्याला सोडतच नाही, त्याच्या मागे मागे करत असतात. आरुष सर आज आम्ही तुम्हाला सोडणारच नाहीये, आम्हाला ऐकायचंय कोण आहे ती लकी गर्ल. एक मुलगी म्हणते, मी जर ती लकी गर्ल असते ना तर आरुषला मोठा धक्काच बसतो. सगळ्या मुली तिला चिडू लागतात. ही मुलगी म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं, ती मुलगी कोण आहे हे माहीत असणारी मुलगी मी असते तर असं मला म्हणायचं होतं. आभा हे सगळं पाहते आणि लगेचच तेथे येते आणि म्हणते, आरुष सर तुम्हाला प्रिन्सिपलने बोलवलंय, लायब्ररीमध्ये महत्वाचं काम आहे. तर लगेचच आभा ही आरुषला घेऊन तेथून निघून जाते. या मुली म्हणतात, या आभा मॅडम कधीच आपल्याला आरुष सरांबद्दल बोलू देत नाही, मला वाटतं की त्यांचंच त्यांच्यावर प्रेम आहे, पण बाकीच्या मुलींना मात्र हे पटत नाही. तर इकडे विद्याधर आणि आसावरी वेलनेश्वराच्या मंदिरात पोहोचतात. तेथे गुरुजींना भेटतात. विद्याधर सांगतो, मी विद्याधर वालावलकर आहे. गुरुजी म्हणतात, तुम्हीच का ते? तुम्हाला महाभिषेकाचा मान मिळालाय, उद्या सकाळी महाभिषेक असेल. विद्याधर विचारतो, किती वेळ लागणार आहे? गुरुजी चिडून म्हणतात, तुम्ही मुंबईची माणसं कायम गडबडीतच असतात का? देवाचं काम आहे, थोडा वेळ लागेल. विद्याधर म्हणतो, तसं नाही गुरुजी, मला दुसरं महत्वाचं काम होतं. गुरुजी सांगतात, कमीत कमी 2-2.5 तास लागतील, तुमची व्यवस्था येथे भक्तनिवासात केली आहे, तुम्हाला पटत असेल तर तेथेच राहा. विद्याधर हो म्हणतो. तो म्हणतो, वेलनेश्वरा माझी तुझ्या यावर खूप श्रद्धा आहे, पण मला आरुषबद्दल सुद्धा खूप भीती वाटते, तू समजून घेशील अशी अपेक्षा आहे. तर विद्याधरला आठवतं की 20 वर्षांपूर्वी काय घडलं होतं आणि आपल्या भावाचा जीव कसा गेला होता. त्यानंतर गुरुजींनी या पर्णिकाला कैद करून ठेवलं होतं, पण हे सुद्धा सांगितलं होतं की फक्त 25 वर्षच हा मुलगा यशस्वी राहील, सेफ राहील, त्यानंतर त्याच्यावर हे संकट पुन्हा एकदा येईल. त्यामुळे विद्याधरला खूप भीती वाटत असते. परंतु त्याच वेळेस म्हातारी चेटकीण पर्णिकाची आई त्याच्याकडे पाहत असते आणि आता आपण याची सीडी करून आरुषपर्यंत पोहोचायचं असं तिने ठरवलेलं असतं. इकडे आभा ही आरुषला घेऊन लायब्ररीमध्ये येते आणि दोघेही हसू लागतात. आभा आरुषला म्हणते, आज पुन्हा एकदा मी तुला मुलींच्या गराड्यातून वाचवलं.
तर आरुष म्हणतो, जर तू माझी मैत्रीण नसती ना तर माझं काय झालं असतं, असं म्हणून तो पाणी पिऊ लागतो. तर आभा घाबरून त्याला थांबवते, थांब. आरुष चांगलाच घाबरतो. आभा म्हणते, तुला गार पाणी लागतं ना, आणि ती हसू लागते. आरुष म्हणतो, असा तू एका दिवशी माझा जीव घेशील. तो गार पाणी पितो. तेव्हा आणखीन एक मुलगी तेथे येते. ती सुद्धा आरुषवर फिदा असते आणि म्हणते, आरुष सर, मला एक पुस्तक हवंय. आभा विचारते, कोणतं पुस्तक हवंय? ही मुलगी सांगते, पु ल देशपांडेंचं, आणि ती चक्क वपू काळेंच्या पुस्तकाचं नाव सांगते. आभा म्हणते, एकदाचं ठरव, तुला नेमकं काय हवंय. ही मुलगी तेथून पळून जाते. आभा आरुषला म्हणते, पाहिलंस का किती मुली तुझ्यावर फिदा आहे, एखादी तरी मुलगी पटव. तर आरुष म्हणतो, मी येथे कॉलेजचा प्रोफेसर आहे, असं मला शोभतं का? तर आभा म्हणते, मग एखादी बाहेरची पटव, एकदा का मुलींना कळलं तू एंगेज आहे मग त्या तुझ्या मागे नाही लागणार. तर आरुष म्हणतो, मुली पटवणं काय एवढं सोपं असतं का? आणि माझी प्रेमाची व्याख्या वेगळी आहे. प्रेम म्हणजे माझ्यासाठी चारोळी नाहीये तर एक कादंबरी आहे. तर आभा म्हणते, पण ही तुझी कादंबरी कधी समजायची कोणाला? आणि त्याच वेळेस तेथे एक kajalmaya नावाचं पुस्तक असतं आणि या पुस्तकाचे चक्क डोळे बंद चालू होत असतात. आरुष आणि आभा काय बोलताय हे सगळं ती ऐकत असते. ही पर्णिकाच असते. आरुष म्हणतो, माझ्यासाठी ती प्रेमाची कादंबरी आहे, तुझ्यासारखे फिजिक्सचे इक्वेशन किंवा मॅथ नाहीये, तुला ते नाही कळायचं. आभाचं आरुषवर प्रेम असतं, पण आरुषचं मात्र आभावर प्रेम नसतं आणि तो आपल्या प्रेमाची अजूनही वाट पाहत असतो. पण हे kajalmaya नावाचं पुस्तक मात्र आरुषच्या आयुष्यात आलेलं असतं, म्हणजेच पर्णिका तेथे आलेली असते. तेवढ्यात पिऊन तेथे येतो आणि आभाला सांगतो की तुम्हाला प्रिन्सिपलने बोलवलंय. आभा ही त्याला म्हणते, मी तुझ्यासाठी डबा आणलाय, मी सरांना भेटून येते आणि मग आपण लंच करूया. आरुष हो म्हणतो. आभा तेथून गेल्यानंतर हे पुस्तक चक्क आरुष जवळ येऊ लागतं. आरुष आरुष अशी हाक मारू लागतं. आरुषला समजतं की कुणीतरी आपल्याला हाक मारतंय. पर्णिका तेथे आलेली असते. पर्णिकाचा भास आरुषला होत असतो, त्यामुळे आरुष चांगलाच घाबरतो. तो संपूर्ण लायब्ररीमध्ये इकडून तिकडे पाहत असतो, पण पर्णिका कधी त्याच्या मागून कधी त्याच्या पुढून त्याला न दिसता पण त्याचा भास आरुषला होत असतो. त्यामुळे आरुषला चांगलीच भीती वाटते. कोण आपल्याला आवाज देतंय हेच त्याला समजत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आरुष आभाला सांगणार की येथे कुणीतरी होतं, मला भास होत होता, आरुष आरुष असा आवाज येत होता. पण आभा म्हणेल, तुला काहीतरी गैरसमज झाला असेल. तर इकडे म्हातारी चेटकीण पर्णिकाची आई गावात आलेल्या दोन तरुण मुलांना पकडणार आणि त्यांचा वापर करून पर्णिकाला पुन्हा एकदा जिवंत करणार. इकडे आरुषला समजेल की मागच्या जन्मात तो कोण होता आणि पर्णिकाबरोबर काय काय घडलं होतं. तो ही सगळी गोष्ट आभाला सांगणार की मागच्या जन्मामध्ये माझं आणि पर्णिकाचं लग्न होत होतं, त्याच वेळेस तू येथे पोहोचली आणि ती चेटकीने हे मला समजलं, मग आपण तिची गावातून धिंड काढली. आभा विचारेल, पण हे तुला सगळं कसं समजलं?
पण आरुषला याबद्दल काहीच माहीत नसेल. हे सगळं त्याला कसं समजलंय? आणि त्याच वेळेस पर्णिका तेथे पोहोचणार. म्हणजेच पर्णिकाच्या आईने तिला पुन्हा एकदा जिवंत केलंय आणि ती आरुषच्या आयुष्यात परतलीये. मग आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, kajalmaya या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.